Good morning you all, welcome to my YouTube channel. तर मी आज जाती आहे बदलापूरला, जे की कर्जत आणि कल्याण या साईडला येतं. ॲक्च्युली माझी एक फ्लॅटमेट बदलापूरची आहे, तर ती मला खूप दिवस झालं बोलवते की श्रुती, तू ये आमच्या घरी असं करून. तिच्या पॅरेंट्स पण खूप दिवस झालं मला इन्व्हाइट करतात आणि तर फायनली आता विकेंड आहे म्हणून मी चालली आहे आणि I am so excited, guys. आणि आता मी रेडी झाली आहे. लगेज पण कमी आहे, त्यामुळे मी छोटीशीच सॅक घेतली आहे. विकेंडला मला अगोदरच जायचं आहे म्हणून मी अगोदरच सगळे कामं करून घेतलीत. लाईक ओपीच्या डायग्राम्स काढायच्या होत्या मला, त्या पण सगळ्या करून झाल्यात आणि मला आता बाय ट्रेन जायचं आहे. 3:50ला माझी ट्रेन आहे, तर त्यामुळे मी आता लवकरच निघाली आहे. Now I am going to Pune station. जर तुम्हाला बघायचं असेल आम्ही कशी मज्जा केली आहे, काय केली आहे, तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भाई, खूप गोंधळ आहे इकडं, मला काहीच नाही कळत आहे, कारण मी फर्स्ट टाईम ट्रेननी प्रवास करते आहे. तर इकडे मी एका काकूंची मदत घेऊन माझी सीट पकडली आणि मस्त गाणे ऐकत हा व्ह्यू एन्जॉय करत चालली होती. इकडे आत्ता एक टनल आला आणि त्या टनलमधून पण एवढा छान व्ह्यू दिसतोय. सोबत वेफर्स, चॉकलेट्स आणले होते, ते खात खात गाणे ऐकत मस्त चालली होती. मला कर्जतला उतरायचं होतं, पण मी दौंड एक्सप्रेसने आले आणि ती ट्रेन कर्जतला थांबलीच नाही, ती डिरेक्टली येऊन कल्याणला थांबली आणि आता कल्याणवरून लोकल पकडून मी बदलापूरला जाणार. मला असं वाटलं की हे मुंबईची काही फॅशन आहे का पुढं बॅग अडकवायची, पण नंतर मला कळलं की ट्रेनमध्ये लवकर चढता यावं म्हणून इकडले सगळे लोक बॅग पुढून अडकवत आहेत. मी इतके दिवस फक्त ऐकलं होतं की मुंबईमध्ये खूप ह्युमिड आहे क्लायमेट असं तसं, पण आज ते अनुभवलं. भाई, बघताय तुम्ही सगळे किती किती स्वेटिंग होत आहे आणि खूप चिपचिप फील होतं आहे एकदम. घरून निघाली तेव्हा माझी हालत कशी होती आणि आता बघा कशी आहे. एकदम असा एवढ्यातच मी थकून गेली आहे. अरे, ट्रेन फक्त प्लॅटफॉर्मवरती 20 सेकंद थांबते आणि त्याच्यामध्ये एवढे सारे लोक गोंधळ करतात इकडे. तो इतुसा दरवाजा, त्याच्यामधून येणारे लोक, जाणारे लोक हे पूर्ण पूर्ण धिंगाणा घालतात. आणि मी मध्ये चढते तर ते मुंबईच्या आंटी लोक लिटरली भांडतात एकमेकांशी, शिव्या देतात. आणि मला तर मध्ये जायला म्हणजे असं एनर्जीची गरजच नाही आहे काही चालायची. फ्लोमध्ये हां धक्का दिला आणि आपण मध्ये जातो आणि धक्क्यानेच बाहेर येतो, म्हणजे आपल्याला चालायची गरजच नाही लागत. This is called Mumbai local. बघा, हे लोक कसे दरवाजात थांबली आहेत, अक्षरशः असं वाटतं आता पडतातच की काय. Here I reach to Badlapur and Aaru came to pick me at station. घरी पोचून आम्ही पटकन जेवण करून घेतलं आणि थोड्या वेळ TV बघून आम्ही बाहेर निघालो. गाईज, आम्ही बोलत बोलत आता या स्पॉटवरती आलो आहे आणि याचं नाव आहे लोटस गार्डन. हे बघा किती किती छान दिसतंय. ॲक्च्युली इकडे खायची चौपाटी आहे त्या कॉर्नरला आणि हा मोठा असा लेक आहे. मस्त थंडगार हवेची झुळुकी येते आहे. मस्त गप्पा मारत बसलो आहे आम्ही.
Good night guys. मी खूप जास्त थकली आहे आणि मला झोप आली आहे खूप. आता उद्या परत उठून अजून बाहेर जाणार.
गुड मॉर्निंग गाईज. आत्ता सकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही जस्ट झोपेतून उठून निघालो आहे. तर आता आम्ही इकडं PHवरती आलो आहे. PH is basically Panvel highway आणि इकडं सगळी लोक मॉर्निंग वॉकला येत असतात.
घरी जाता जाताच आम्हाला रस्त्यावरती लोटस लेक दिसला. या बेंचवरती आम्ही रात्री बसलो होतो. हे बघा, रात्री त्याचा व्ह्यू असा होता आणि आता सकाळी असा आहे. आत्ता पण छानच दिसत आहे हे स्टील.
घरी आल्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट करून घेतला. मंदिरमध्ये जायचं होतं म्हणून मी ट्रेडिशनल अटायर सिलेक्ट केला आणि छोटीशी झुमके, छोटीशी टिकली लावून मी रेडी झाली आहे. And we started our journey. हा भाग कोकणाच्या थोडं जवळ येत असल्यामुळे इकडे मोस्टली आगरी लोकं राहतात आणि रोडवरती पण आम्हाला म्हात्रे वगैरे असे पोस्टर दिसत होते. आम्ही आता अंबरनाथमध्ये आलो आहे. अंबरनाथ शिवमंदिर हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एक प्राचीन सुप्रसिद्ध मंदिर आहे.
फोटो व्हिडिओ काढायला इकडे अलाउड नाही आहे, त्यामुळे मी व्यवस्थित कॅप्चर नाही करू शकले. पण गाभाऱ्यामध्ये खोल अशी महादेवाची पिंड होती आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं. या मंदिरावरती अतिशय सुंदर असं कोरीव नक्षीकाम केलं होतं.
इथल्या मंदिराचा परिसर पण अतिशय छान आहे. त्यानंतर आम्ही कोंडेश्वरला निघालो. कोंडेश्वर हे एक प्राचीन सुंदर मंदिर आहे, जे की हेमाडपंथी स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे आणि हे कर्जतमध्ये वसलेलं. या मंदिराची बांधणी 12व्या शतकात झाली असावी असे मानले जाते. ते अखंड दगडात कोरलेले आहे. हे मंदिर 750 ते 850 दरम्यान शिलाहारांनी बांधले असा उल्लेख आढळून येतो.
निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे. श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान आणि ही बाबांची समाधी आहे.
या मंदिरामध्ये पण महादेवाची पिंड खोल गाभाऱ्यात होती. इकडं फोटो व्हिडिओ काढायला अलाउड होतं, त्यामुळे मी छान कॅप्चर करू शकली. खूप प्रसन्न वाटत होतं ही पिंड बघून. या मंदिराच्या शेजारीच धबधबे होते आणि इथले लोकलाईट सांगत होते की जुलै आणि ऑगस्टमध्ये तर हे मंदिर अक्षरशः पूर्ण पाण्याखाली जातं. एवढा एवढा मोठा धबधबा इकडे असतो.
मग आम्ही रिटर्न निघालो आणि रिटर्न निघतानाच इकडे खूप जास्त ग्रीनरी होती. सगळे टुरिस्ट इकडे थांबले होते म्हणून आम्ही पण थोडा वेळ थांबून गेलो. या डोंगर रांगांमध्ये बसून आम्ही गरमागरम वडापाव खाल्ला. व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही आंबे पण खाल्ले आणि खूप छान वाटत होतं आम्हाला.
कौन है तू मेरी, मैं ना जाऊं ये मगर जहाँ जाऊं मैं करूं मैं वहाँ तेरा ही जिक्र, मुझे तू राजी लगती है, जीती हुई बाजी लगती है, तबीयत ताजी लगती है, ये तूने क्या किया? मैं दिल का राज कहता हूँ कि जब जब सांसें लेता हूँ तेरा ही नाम लेता हूँ, ये तूने क्या किया? इश्क की साजिशें।
घरी निघायला आम्हाला खूप उशीर झाला होता. घरी पोहोचल्यानंतर जेवण वगैरे करून आम्ही गप्पा करत बसलो आणि त्यानंतर मी गिटार चालवायला शिकली, पण ती मला काही जमलीच नाही परफेक्ट. तर आम्ही सकाळी लवकर उठून पॅकिंग केली आणि पुण्याला निघालो. जातानाच लोणावळ्यामध्ये तुफान पाऊस चालू झाला. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.